हा बोकड आहे का?
हा भेटल की.
बर बर येतोय.
या.
माझ्याकडे फिरव. बोकड दाखव, बोकड दाखव.
बोकड आहे, या इकडे.
इकडे आवर, दाखव. इकडे घे. इकडे आणा, इकडे आणा, इकडे आणा.
हा.
दाखव. बोल किंमत,
हो हो.
बोल किंमत.
किंमत याची 10,000 रुपये.
नको एवढी.
मग किती सांगू?
5,000 दे.
5,000ला कुठे तरी भेटेल का तुम्हाला?
मग कितीला?
बोला की तुम्ही व्यवस्थित.
बोल, बोला व्यवस्थित बोल, सोय सोय बोल.
हा, बोला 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 की.
बोल बोल बोल. 5.5, 6,000.
नाही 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 व्हायचा.
मग कितीला?
शेवट 9,500 होतील.
बर देतो का 6,000ला?
कितीला? नाही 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 व्हायचा.
बर 6,250. बर 6,500 घे चल. मग कितीला?
सांगितलं 9.5.
अरे 9.5ला कुठं एवढा? 9.5ला सांगतो तू.
नाही नाही, 9.5च होते. बोकड केवढा आहे?
बरं 6,750 दे.
तर 15 किलो आहे बोकड जवळ.
नाही नाही एवढा 15 किलोचा काय?
हा मग 15 किलो जाईल.
तू सांग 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 सोय सोय.
सांगितलं ना.
बरं एक काम कर, तुझं राहून दे, माझं राहून दे.
हां नाही ना.
7,000ला. मग कितीला?
सांगितलं ना 9,000.
अरे 9,000 रुपये लय होतात रे.
नाही नाही होणार.
8,000ला दे, 8,000ला.
नाही होणार.
बरं जाऊ दे, बरं दे, 8.5ला धर मला.
8.5ला परवडत नाही. बरं आता काय, बरं जा घेऊन.
8.5ला, 8.5ला.
8.5ला परवडत नाही. बरं आता काय, कायमचं कायमचं असल्यामुळे द्यायला लागते हा.
बर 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 चालेल चालेल. जाऊ का?
बर बर.
हा पैसे देतो तुला आता लगेच.
हा पैसे घेऊन या.
बर बर बर.